नमस्कार, Humas Kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक मस्त अशी ढोकळ्याची रेसिपी. तर आज आपण ढोकळा करायचा आहे. तर ह्याच्या आधी आपण ढोकळ्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती बघितलेली आहे. हा थोडासा वेगळ्या पद्धतीने करूया. मिक्सरमध्ये करायचं आहे आपल्याला आणि मस्त अगदी हलवाई स्टाईल किंवा जसं स्वीटच्या दुकानामध्ये मिळतो, मिठाईच्या दुकानामध्ये, तसंच करायचं. चला, माप परफेक्ट माप त्याचं जरुरी आहे. जर परफेक्ट माप असेल तर ढोकळा आपला छान होतो. तर तेच परफेक्ट माप सांगणार आहे आणि तुम्ही पण तसा ढोकळा करायचा आहे, छान होणार. तर चला सांगते आपण साहित्य काय काय घेतलं इथे. तर हे एक वाटीभर घेतलंय मी बेसन पीठ. आता हे बेसन पीठ आहे ते मी विकतचं घेतलेलं आहे. तर बघा, हे जे आहे हिरा बेसन, हिरा बेसन घेतलंय मी. म्हणजे तुम्ही कुठलंही घेऊ शकता विकतचं, तुमच्याकडे असेल अवेलेबल होत असेल ते. तर विकतचं काय घ्यायचं, तर विकतचं बेसन पीठ खूप असं बारीक असतं बघा, खूप बारीक असतं ते. तुम्हाला दाखवायचंच म्हटलं तर हे बघा, खूप खूप म्हणजे खूप बारीक असं एकदम असतं बारीक. त्यामुळे हे वापरायचं आणि त्यामुळे काय होतं, आपला ढोकळा किंवा बेसन पिठाचे दुसरे जे पदार्थ आहेत ना ते खूप छान होतात. त्यामुळे विकतचं जरा मिळालं तर बेसन पीठ नक्कीच वापरा. अगदी वडे आपले जे बटाटे वडे असतात ते सुद्धा छान होतात. तर मिळालं तर नक्कीच वापरा विकतचं जरा पीठ, ढोकळा जर चांगला पाहिजे असेल तर. तर आणखी ह्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला लागणार आहे हे बघा, हे 3-3 ग्रॅम मी 3 ग्रॅम घेतलाय सोडा, खायचा सोडा आहे. 3 ग्रॅम घेतलंय मी मीठ आणि 3 ग्रॅमच घेतलंय मी सायट्रिक ॲसिड. तर आता तुम्ही म्हणाल हे 3-3 ग्रॅम, तर मी चमच्याने पण सांगते, अर्धा चमचा आहे सोडा खायचा, अर्धा चमचा आहे मीठ, अर्धा चमचा आहे सायट्रिक ॲसिड आणि ही 2 चमचे आहे साखर, नेहमीची साखर असते ती. इथं मी 2 चमचे घेतले आहे तेल, आपले पोह्याचे चमचे 2 चमचे. आता ह्याच्या अर्धा आपल्याला लागणार आहे पाणी. तर पाणी नाही लगेच घालायचंय, मिक्सरचं भांडं घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पीठ घालूया आपण. ह्यामध्ये हे सगळे जे कोरडे जिन्नस आहेत ते सगळे घालून घेऊया आपण. तेल पण घालूया, सॉरी तेल नको घालायला, तेल आपण नंतर घालायचंय. पहिल्यांदा हे जे कोरडे जिन्नस आहेत आपले ते आपण मिक्सरवरती फिरवून घेऊया. तर सोडा आपण घालायचं नाही याच्यामध्ये, सोडा सोडून सगळे जे कोरडे जिन्नस आहेत ते आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. सोडा आपण बाजूला काढून ठेवायचा, त्याच्यातला सायट्रिक ॲसिड, मीठ आणि साखर तेवढी घालायची. सोडा आपण नंतर ना जे आपण बॅटर आपण तयार करतो, सोडा आपण शेवटी घालणार आहोत. जेव्हा बॅटर आपण शिजायला ठेवतो किंवा वाफवायला ठेवतो त्यावेळेस.
तर सोडा सोडून सगळं जे कोरडे जिन्नस आहेत ते घालून घ्यायचे आणि आता मिक्सरला फिरवून घेऊया आपण. तर बघा हे कोरडे जिन्नस आहेत ते आपण फिरवून घेतलेले मिक्सरमध्ये. तर आता हे तेल घालूया. आता तेल घालायचे, 2 चमचे तेल घेतले आपण आणि अर्धी वाटी मी घेतले पाणी, बेसन पिठाच्या अर्धी मी पाणी घेतलेलं आहे ते घालूया. आता पुन्हा हे मिक्सरला पुन्हा फिरवून घेऊया आपण. चला तर हे बॅटर बघा आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता हा ढोकळा आहे तो मी कुकरमध्ये करते, नेहमीच कुकरमध्ये. याच्या आधी आपण रेसिपी बघितलेली आहे, तो पण मी ढोकळा कुकरमध्येच केला आहे. सोपा पडतो करायला. ती कढई रिंग वगैरे ठेवण्यापेक्षा मला हा सोपा पडतो. नसेल तुमच्यात एवढा मोठा कुकर नसेल तर मग कढईमध्ये पाणी ठेवून रिंग टाकून त्याच्यामध्ये ते भांडं ठेवायचं वगैरे माहीतच असेल तुम्हाला. तर मी कुकरमध्ये करणार आहे ह्या डब्यामध्ये. आणि त्यासाठी काय करायचं आपल्याला कुकरमध्ये पाणी वगैरे घालून घ्यायचं आहे. नेहमी आपण डाळ भात शिजवतो तसंच, फक्त शिट्टी काढून ठेवायची. शिट्टी काय करायचं, शिट्टी आपल्याला लावायची नाही, शिजवायचं नाही, शिट्ट्या करायच्या नाही आहेत आपल्याला, फक्त वाफवायचं आहे. शिट्टी काढून घ्यायची आणि कुकर आपला गॅसवरती ठेवायचा आहे. आपलं हे मिश्रण जोपर्यंत पाणी उकळत नाही तोपर्यंत डब्यामध्ये घालायचं नाही. तर चला कुकर आपण काय करूया, गॅसवरती ठेवून घेऊया. तर बघा गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे आणि पाणी उकळल्याशिवाय आपलं बॅटर त्याच्यामध्ये ठेवायचं नाही. पाणी अगदी कढईमध्ये असू देत, कुकरमध्ये असू देत, पाणी उकळायला पाहिजे. ती प्रोसेस त्याची चालू झाली उकळायची की नंतर आपण बॅटर भांड्यामध्ये घालायचं आणि त्याच्यामध्ये ठेवायचं, त्याशिवाय घालायचं नाही, नाहीतर आपला ढोकळा फुलणारच नाही. तर एक महत्त्वाची टीप. तर पाण्याला उकळी येण्यासाठी ठेवलेलं आहे मी कुकरची शिट्टी काढलेली बघा. चला आता पाणी उकळतंय तोपर्यंत आपण सोडा घातलेला नाही त्याच्यामध्ये. सोडा आणि आपल्याला ह्याच्यामध्ये कलर घालायचा आहे, थोडासा पिवळा कलर घालूया आपण, थोडासा असेल तर घालायचा आहे. हळद शक्यतो नका घालू कारण आपण सोडा घातलेला आहे. सोडा आणि हळद एकत्र आले की मग त्याच्यामध्ये लाल लाल असे बघा असे बुडबुडे येतात त्याच्यामध्ये लाल लाल, आणि ते चट्टे असे उठलेले असतात ते नाही बरं वाटत. तर कलर असेल तर नक्की घाला, मी कलर घालते थोडा. तर बघा मी हा पिवळा कलर घालते याच्यामध्ये, असेल तुमच्याकडे तर घालायचा, नसेल तर चालते, नसलं तरी चालतं. सोडा घालूया आपण याच्यामध्ये. आता चांगलं मिक्स करून घेऊया. आता सोडाच्या ज्या गाठी वगैरे असतील फोडून घ्यायच्या, नाहीतर आपला सरळ चाळून घेतलेला चांगला. हे बघा असं फेटून घ्यायचं त्याला.
आता बघा मिश्रण आपलं काय झालंय, फुलायला लागलेलं आहे. तुम्हाला बघा कलर पण चेंज झालाय आणि मिश्रण आपलं छान असं फुलायला लागलं. गेल्या वेळेचा ढोकळा आपण इनो वापरून केला होता, आता आपण सोडा वापरतो, कारण जे आपण मिठाईच्या दुकानामध्ये ढोकळा खातो तो सोडाच वापरलेला असतो त्याच्यामध्ये. पाण्याला पण उकळी यायला लागली, छान असं फेटून घ्यायचं आपल्याला. चांगला सोडा त्याच्यामध्ये एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं याला. सोडा छान त्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. किती मिश्रण आपलं फेळी झाले, फुललंय बघा, कलर पण चेंज झालेला आहे त्याचा. आता हे भांड्यामध्ये काढून कुकरच्या भांड्याला मी तेल लावून घेते. असं ताट असेल तर ताटाला तुम्ही तेल लावा, कढईमध्ये करणार असाल तर, नाही चिकटत तरी पण. ह्याच्यामध्ये घालूया बॅटर. फुललंय बघा छान अगदी, तुम्हाला दिसत असेल वाफा निघतायत ना कुकरमधनं. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण हा जो डबा आहे तो मी कुकरमध्ये ठेवते. 20 मिनिटासाठी आपण त्याला मीडियम गॅसवरती वाफवायला ठेवायचं. चला तर आपण तडक्याचं पाणी तयार करूया. तोपर्यंत ढोकळा आपला वाफवला जातोय. 2 चमचे आपण घालूया तेल. फोडणी तयार करायची आपल्याला ढोकळ्यावरती घालायला. तेल गरम झालं की मोहरी घालूया अर्धा चमचा, कढीपत्ता घालूया, हिरव्या मिरच्या घेतल्यात मी 2, त्या घालूया. हिंग आहे, हिंग घालूया थोडं. 1 कपभर पाणी घालायचं आपल्याला. त्याच्यामध्ये घालायची साखर, 1-1.5 चमचा साखर घातली मी. मीठ घालूया थोडंसं.
एक उकळी येऊन द्यायची त्याला. तर ढोकळ्यावरती जो तडका घालायचा आपल्याला त्याचं पाणी पण तयार झालेलं आहे बघा. एक उकळी आली की बस होतं, ढोकळा आपला तयार होतोय. तर बघा ढोकळा मी काढून घेतलेला आहे कुकरमधून आणि गरम आहे त्यामुळे आपण आता लगेच काढायचं नाही. एक 10-15 मिनटं तरी आपण ठेवूया असंच त्याला. छान जाळी पडली बघा, वरूनच दिसते ही बघा, मस्त झालेला आहे आपला ढोकळा. थंड झाल्यानंतर काढूया. तर बघा मी भांड्यातून ढोकळा काढून घेतलाय, थोडासा गरमच आहे अजून, पण आपल्याला रेसिपी पूर्ण करायची. कट करून बघूयात आपण. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे पीस काढा त्याची. छान फुलला आहे बघा. ढोकळा आपला काही जास्त मोठा नव्हता, एक वाटीचा फक्त केला आपण. पाहिजे त्या आकारात तुम्ही कट करा. छान सॉफ्ट झालेला आहे. कट करताना मला ते कळतंय. हे पण छान जाळी पडलेली आहे, मस्त अगदी खूप सॉफ्ट असं झालेलं आहे. किती सॉफ्ट झालं आहे बघा, मस्त झालेलं आहे बघा, खूप छान झालेलं आहे, मस्त अगदी. हे बघा खूप सॉफ्टमध्ये, खूप अगदी स्पंजसारखा सॉफ्ट झालेला आहे. चला प्लेटमध्ये काढून घेऊया आपण हे. तर चला तडक्याचं जे पाणी केले आपण ते घालू याच्यावरती. अशा प्रकारे आपला आहे ढोकळा तयार. बघा मस्त अगदी खूप छान झालेला आहे, मस्त अगदी किती छान झालं आहे बघा. सॉफ्ट तर खूप झालेलं आहे, अगदी सॉफ्ट झालेलं आहे, मस्त अगदी. चला सर्व करूया आपण प्लेटमध्ये. तर बघा ढोकळा आणि चिंचेची चटणी आहे तयार. चिंचेची चटणीची रेसिपी आपण याच्या आधी आपल्या चॅनलवरती टाकलेलीच आहे ती रेसिपी तुम्ही नक्कीच सर्च करा, तुम्हाला मिळेल ती रेसिपी. खूप छान ती पण रेसिपी झालेली आहे आणि ढोकळा पण आपला मस्त झालेला आहे. चिंचेच्या चटणीबरोबर तर मस्तच लागतो, किंवा पुदिन्याची चटणी करायची असेल ती करा. बघा ढोकळा आहे तयार, किती छान झाला आहे बघा, मस्त अगदी.
नक्की ट्राय करा. इनो वगैरे काही वापरलेला नाही, साधा आपण सोडा वापरलेला आहे आपल्या घरातला आणि त्यापासूनच बनवला आहे. मस्त अगदी सॉफ्ट झालेला आहे. तर बघा मी दुसरा एक पीस तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा खूप छान झालेलं आहे, अगदी जाळीदार झालेला आहे, मस्त अगदी. हे बघा खूप छान झालेलं आहे. नक्की ट्राय करा. मिक्सरमध्ये एकदा बनवून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि बेसन पीठ जर तुम्ही विकतच वापरलं तर नक्की छान होतो ढोकळा. जर असं म्हणजे ते एकदम असं स्ट्रक्चर जे असतं ना त्याचं खूप बारीक असतं, त्यामुळे छान होतो ढोकळा. नक्की एकदा ट्राय करा. आणि माझी आजची रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. बघा किती सुंदर दिसतं.